सेवेमध्ये मोडलं जाईल. अजून काय, अजून कसं सेवा? आंघोळ करताना सोपं आहे ना. बरेचसे मंडळी म्हणतात नाही का, हर हर गंगे कुणी म्हणतं किंवा कोणी गंगा यमुना सरस्वती गोदावरी नर्मदा कावेरी तुंगभद्रा चंद्रभागा इंद्रायणी अशा असणाऱ्या पवित्र पावन संतांच्या देवाच्या पदस्पर्शानं ज्या पावन झालेल्या नद्या आहेत, आपल्याच बादलीतलं पाणी असू द्या बरं का, पण ते अंगावरती घेत असताना त्याला घेतलं तर ते तीर्थाला जाऊन स्नान केल्याचं फळ प्राप्त होऊ शकतं. एवढं सामर्थ्य त्या नावामध्ये आहे. वाचे म्हणतात गंगा गंगांचं सकळ पापेच आहे भंगा, एवढं सामर्थ्य त्या गंगेमध्ये आहे. यालाच अनुसरून आहे म्हणून सांगून जातो. गावामागील ओवळ आणि गंगानं म्हणे अमंगळ, तसंच संतांचं आहे मला. कितीही आपण पापी असलो, दुराचारी असलो, नष्ट असलो, दुष्ट असलो, पतित असलो, अज्ञानी असलो, जड असलो, पामर असलो, कसेही असू द्या बरं का, संतांच्या ठिकाणी ते जवळ केलं. आणि अशा करता आहे. मग जेवणाचं काम सेवाच आहे महाराज बरं का, खरंच सेवा आहे, हसण्याचा भाग नाही. तुम्ही म्हणाल कसं काय सेवा आहे, करण्यासाठी बोलू नाही, परत कधीतरी नक्की त्याचा. पण मग हे सेवेचं स्वरूप आहे. कोणतंही काम असू द्या, मी त्याची सेवा करतो म्हणून केलं की त्याची सेवा केली. काय पण असू द्या, जीवू द्या, आंघोळ करू द्या, झोपणं हे सुद्धा सेवा आहे महाराज. झोपणं सुद्धा, तुम्ही झोपताना त्याचं स्मरण करा, तेव्हा मी झोपायला निघालो, सकाळी उठ नक्की उठवल, पण नाही सांगितलं तर भगवंताचा उपदेश आपल्याला लागत नाही असं.
तुमच्या मोबाईलचा ब्राईटनेस वाढवून घेत नाही का? तसंच आहे. होय मामा.
आणि दुसरा विषय सांगितला, अखंड आहे, अनन्य पाहिजे. अनन्य म्हणजे काय महाराज? तुकोबारायांना विचारलं, जसं पतिव्रतेचा व्रतार प्रमाण, तसं तुकोबाराय म्हणतात अनन्य म्हणजे आम्ही एका त्या विठ्ठलाला सोडून दुसऱ्या कुणाला मानत नाही, ओळखतही नाही, ना कुणाच्या आम्ही पायाही पडत नाही, दुसऱ्या कुणाचं आम्ही नावही घेत नाही बरं का. आणि का काम नाही, आता एक गावे आम्ही विठोबाचे नाव तुकोबाराय सांग म्हणजे अनेक अनेक देवाला आम्ही काय म्हणत नाही, देवच म्हणत नाही म्हणते. आता सगळ्याचा उच्चार करत नाही म्हणजे काय झालं, याला काय म्हणायचंय अनन्य. एक जो आहे ज्याला पकडला ना, एक धरला चित्ती आम्ही रुक्माईचा पती, तसंच आहे सेवेसी अनन्यता हीच आहे महाराज. ही एक अनन्यता आहे. आणि अखंड झालं, अनन्य झालं. आता निष्काम सांगायचं म्हणजे असं आहे, निष्काम म्हणजे कुठल्याही फळाची अपेक्षा न करता केली जाणारी सेवा, त्याला म्हणायचं निष्काम. मी अमुक करतो म्हणून देवाने माझं हे करावं असं म्हणलं की ती सकाम सेवा झाली महाराज. पण माझ्याकडून काय सेवा घडणार आहे, तो करून घेतो म्हणून होते, असा भाव ठेवून जे सेवा करतात ती निष्काम सेवा आहे महाराज. आपण <clears throat> वेळ झाला असेल तर इथं थांबू, भजन घ्यायचं सत्तावीस. तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम. बोला पुंडलिक.
मस्तका चरणी देवी मस्तका चरणी देवी काय बानू आता न पुरे वाणी, काय बानू आता न पुरे वाणी. मस्तका चरणी देवी मस्तका.
न पुरे
गायवानु आता न पुरे वाणी.
काय वानो आता न पुरे वाणी.
मस्तक चरणी ठेवीतसे, मस्तक चरणी ठेवीतसे,
मस्तक चरणी ठेवीतसे, मस्तक
ठेवीतसे, मस्तक चरणी ठेवीतसे, मस्तक चरणी ठेवीतसे,
मस्तक चरणी ठेवीतसे, मस्तक चरणी ठेवीतसे.
काय आता पुरे वाणी, काय वानू आता न पुरे वाणी.
काय न पुरे वाणी.
मस्तक चरणी
ठेवी माझे, मस्तक चरणी ठेवीतसे,
काय वानू आता
काय वानू
काय वानू आता
काय वानू आता पुरे वाणी.
काय वानू आता पुरे वाणी. काय
देवी माझा.
मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, गळतोंड वक्रतुंड त्रिनयना, वस्त्राने पदना, संकटी पावावे दुर्वाणी रक्षावी सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पाहे तुलगा. जय देव जय देव. योगे योगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिस दिव्य शोभा, कुंडलिकाचे वेगा चरणी वाये भीम उत्तरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळे कासे पीतांबर कस्तुर ललाटी, देव सुरवराची रेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव. वेणुनाद चंद्रबला, सुवर्णाची कमळे वनमाला, राणी रखुमाबाई राणी याचका, ओवाळतो राजा विठोबाचा मळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू गुरुवर गायती, चंद्रभागेमधी सोडून या देती, दिंड्या पताका उत्सव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावा घेती. जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी वक्त धरीती, ओ साधू संत येती, चंद्रभागेमधी स्नान हे करती, दर्शन गळा मात्र तया होय मुक्ती. केशवाचे नामदेव महादेवाचे नामदेव भावी ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव. जय देव जय देव जय बाळू मामा श्री बाळू मामा आरती ओवाळू.
विठ्ठल
जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल. हो मातेची आशक्ती अवघी बालकाची व्याप्ती, दावी प्रेम भाते आणि अंगावरी चढते. तुका संता पुढे पायी झोंबे लाडे कोडे. ज्ञानदेव तुकाराम.
जय देव जय देव जय बाळू मामा श्री बाळू मामा आरती तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
राखीत उरातानाथ कोणत्या पाण्यावर पाडवीत मिशीने वागावे उद्वता बाळू माझ्या संख्यारीत. जय देव जय देव जय बाळू मामा श्री बाळू मामा आरती तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. रूपात देवदूत आले मामाचे त्याने तत्व पाहिले अवघडे मुलीचे बंदी बाजता प्रसन्न होऊन आशीर्वाद देता. जय देव जय देव जय बाळू मामा श्री बाळू मामा आरती तुझ कैवल्य धामा. दुबळ्याला मामा रचितो सुपुत्र केला संतान देतो कन्या योग्याला औषध होतो भंडाऱ्याचा महिमा वर्णावा देतो.
जय देव जय देव जय बाळू मामा श्री बाळू मामा आरती तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
क्षेत्राला मामाची कथा देवी वचन क्षेत्री समाधी भक्ती दर्शन भक्तांना देता.
जय देव जय देव जय बाळू मामा श्री बाळू मामा आरती तुझ कैवल्य धामा. जय देव.
लोटांगण वंदीन चरण डोळ्यात पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद भूषण भावे ओवाळी नमने नमः. तमेव माता पिता तुमेव तुमेव बंधू सखा तुमेव तुमेव विद्या द्रविणो देव तुमे. हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे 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 मामा हरे मामा मामा हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण कृष्ण.
हरे राम हरे राम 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 हरे हरे हरे. बाशिंगाच्या नावाने, बाशिंगाच्या नावाने, कुटुंबाच्या नावाने, वाळूमाच्या नावाने, वाळूमाच्या शेवटच्या नावाने, वाळूमाच्या कृष्णा राजा घोड्याच्या नावाने, वाळूमाच्या नावाने. गावकरी भक्तांनी खाली बसून घ्या माऊली. गावकरी भक्तांनी उठून उभारून गोंधळ करू नका, खाली बसून घ्या. आज एकादशीचा दिवस आहे माऊली, महत्वाचा दिवस आहे. मामांच्या तळावर आलं म्हणजे पंढरपुरात पंढरपूरमध्ये गेल्यासारखं आहे. तुम्ही आज खाली बसून घ्या. जगाचा जगन्नाथ तुम्हाला इथे येऊन बोला बोला बाळूमाच्या शेवट या नावाने, बोला बोला बाळूमाच्या कृष्णा राजा घोड्याच्या नावाने, बोला बोला बाळूमाच्या नावाने. चला मेढके बंधूंनी सर्वांनी प्रसादाला बसून घ्यायचं आहे आणि गावकरी तरुण भक्त वाड्यासाठी जायचं आहे तिकडे माऊली. आज सातवा दिवस आहे माऊली, तरी सुद्धा तुम्ही पळापळी करताय. पळून देव भेटतोय का हो माऊली? पळून जर देव भेटत असेल ना तर पळा किती पळताय बघूया.